स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, 693 ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 9031039191. फोन नंबर 0231 2656070 आणि 2651666. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचा गोकुळ संघाच्या वतीने पारंपरिक वसुबारस पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के. पी. पाटील, आमदार जयंत आसगावकर, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक मंडळ, संघाचे अधिकारी व शेकडो महिला दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारंभापूर्वी पारंपरिक विधीने गायीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गोकुळ चीज आणि गोकुळ गुलाबजामुन या नव्या पदार्थाचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गोकुळ आईस्क्रीम लवकरच बाजारात येणार असल्याचे संचालक मंडळाने जाहीर केले. दूध उत्पादकांसाठी गोकुळ संघाने महत्त्वाचे निर्णय घेतले. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील गाय म्हशीच्या दुधाच्या खरेदी दरामध्ये प्रति लिटर 1 रुपयाची वाढ करण्यात आली. यामध्ये म्हैस दूध 51.50 वरून 52.50 रुपये, गाय दूध 33 वरून 34 रुपये करण्यात आले आहे. तसेच महालक्ष्मी गोल्ड आणि कोहिनूर डायमंड या पशुखाद्यांच्या मूळ विक्री दरात 50 किलो पोत्यावर 50 रुपये सवलत देण्यात आली आहे. मार्च 2026 अखेरपर्यंत या योजनेतून दूध उत्पादकांना 5.5 कोटीचा लाभ मिळणार आहे. संस्था व्यवस्थापन खर्च 90 पैशांऐवजी 1 रुपये करण्यात आला आहे, ज्याचा 6 कोटींचा वार्षिक भार संघावर पडणार आहे. याचबरोबर गाभण जनावरांसाठी नवीन महालक्ष्मी प्रेग्नन्सी रेशन बाजारात आणण्यात आले आहे. यामुळे प्रसूती सुलभ होते, रेडके वासरे निरोगी जन्माला येतात आणि दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाने पारदर्शक व काटकसरी कारभारामुळे दूध उत्पादकांना मोठा दिलासा देत म्हैस दूध खरेदी दरात तब्बल 14 रुपये तर गाय दूध खरेदी दरात 8 रुपयांची वाढ जाहीर केली आहे. संचालक मंडळाचा पारदर्शक व काटकसरी कारभार कसा अधिक लाभदायक ठरू शकतो याचे हे उत्तम उदाहरण असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी सांगितले. मुश्रीफ पुढे म्हणाले, संघ सध्या डिबेंचरवर 7.8% व्याज देत असून जे शेअर्समध्ये रूपांतर झाले आहेत त्यांना 11% व्याज मिळत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे गैरसमज निर्माण करून उत्पादकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे प्रयत्न होऊ नयेत. या विषयावर संघाने पूर्ण पारदर्शकता ठेवली आहे. डिबेंचर्स विषयावर पुढे बोलताना त्यांनी सांगितले की संघामार्फत सर्व दूध संस्थांना विश्वासात घेऊन त्याचे अभिप्राय जाणून घेण्यासाठी आणि या विषयाचा तज्ज्ञ समितीकडून अभ्यास करून एक सविस्तर अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. यानंतर हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या जाणार आहेत. यावेळी स्वागत कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले व प्रास्ताविक माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी केले. सूत्रसंचालन संघाचे वरिष्ठ अधिकारी MP Patil यांनी केले. आमदार चंद्रदीप नरके, माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार KP Patil, KDCC बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील सुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक अभिजित तायशेटे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.